किती वावर म्हणले?
दोन एकर. हा,
दोन एकरला काय काय केलं बरं? आता काय काय होतं पहिलं पीक? पीक काय होतं पहिलं?
पहिले सरकी होती, नंतर गहू काढला, काहीच नाही.
हां, मग सरकीला कसं केलं नेमकं? सरकीला
कसं केलं म्हणजे?
म्हणजे सरकी काढायच्या टायमाला काय केलं? सरकीला कशी काढली? वावरातून बाहेर काढायची ना, त्याच टायमाला काय काय केलं?
हा, काही नाही केलं, उपटून फेकून दिलं. काय केलं
त्याला रोजदार लावलं होतं का?
नाही.
मग तुम्ही स्वतःच किती दिवस गेले तुम्हाला ते काढायला?
हा, दोन दिवस.
दोन दिवस.
हा
पेटून दिली बाजूला मग?
हा,
बरं, त्याच्यानंतर मग काय केलं त्याच्यात?
गहू पेरलं,
गहू. गव्हाला किती पैसे लागले खर्च?
गव्हाला लागले पाच हजार.
पाच हजार.
हा,
किती एकरला?
गहू जास्त पेरले नाही, हा अर्धा एकर.
किती पेरला होता? अर्धा एकरला पाच हजार रुपये लागले.
हा,
पाच हजार. बी कितलं बी विकत आणलं होतं, घरचं होतं ते?
विकत
केवढं आणलं होतं?
ते का म्हणजे म्हणजे सारा खर्चाचा सांगितलं.
हं? सगळा खर्च टोटल?
हा हा हा, पाच हजार सारा.
हो ना. मग बी किती आणलं होतं?
हा, बी पाच दिले
पाच धडे. केवढ्याचं?
ते का ते सतराशे रुपये हो.
हां,
एवढं काय लक्षात नाही पण हा लावा सतराशे.
सतराशे रुपये. सतराशे रुपये.
हा,
पेरायला किती प कसं पेरलं कसं होतं?
अरे ते एवढा हिशोब नाही येत मला मग. हा, आता एवढं थोडी गणित काय जास्त मग, एवढं थोडी गणित काय जास्त.
<laughs> हा, मग शेतीचं गणित बिगर काढलंच कसं जमणार आहे?
हा मग एवढं नाही काय गणित मग.
हा, मग एवढं गणित नाही काढल्यावर मग शेती काय समजणार आहे आपल्याला?
या एवढं बारीक नाही विचार केला मग.
बारीक विचार नाही केल्यावर मग कसं समजायचं बाबा आता कसं कसं होईल शेती अशी कशी होईल मग?
शेती होती बरोबर मग.
हा
बरोबर खर्च वाचत म्हणलं हे असंच आहे ना.
हा,
हां, पण ते चांगलं दिसत नाही म्हणून आमचं म्हणणं आहे.
दिसायलाच ना नुसतं.
हा, दिसायला बस, बाकी काही म्हणणं नाही.
हां, आणि दिसायला काय करता मग?
हा, ठीक आहे.
हा,
तुम्ही नागरिक काढून नाही
तुम्हाला दिसा ना काय काय केलं
दिसतं बाबा,
काय केलं त्याच्यात नुसतं?
काहीच नाही केलं, साऱ्या पाडून घेतले पण बस.
त्याच्यात नुसते बाराशे रुपये खर्च आहे सव्वा एकरमध्ये.
याला
हां,
याला म्हणते मग शेती आहे की असंच आहे ना. सव्वा एकरला बाराशे रुपये खर्च.
बाराशे रुपये. आतापर्यंत तुम्ही तुमच्या शेतीमध्ये माया तरी अंदाजानं
हा
कमीत कमी चार हजार रुपये खर्च केला असेल.
हा, झाले चारचे वर झाले.
झाले का एका एकरमध्ये चार हजार रुपये खर्च?
हा हा, झाले झाले ना.
हां हां, आपण बाराशे रुपये खर्च केला, याच्यातच पैसे तुमचे किती वाचले?
आठ अठ्ठावीस.
तीन हजार रुपये, बरोबर आहे.
हा, तीन हजार रुपये. हा,
मग तीन हजार आता वाचलीत, मग इथून पुढे किती वाचणार आहे?
लय लय पैसे वाचले
हां, मग आपण आपल्या शेतीमधून एका एकरमधून वीस हजार रुपये वाचतो.
एका शेतीमध्ये.
हां, मग तुम्हाला आठ क्विंटल कापूस होत असेल किंवा दहा होत असेल, आपल्याला आठ दहाच होतो, आपल्याला काही कमी नाही होत, बरोबर आहे का?
हा, नाही नाही होत कमी, बरोबर.
हां, मग आठ दहा क्विंटलमध्ये मग जर काही तुमचे वीस हजार रुपये वाचत असतील, मग पैसे किती वाचू राहिले? भाव तर तुमचा कापूस एकाच भावात जातो ना, का तुमचा निर्मळ वावर आहे म्हणून सर काही शिल्लक भावात घेतो कापूस?
नाही, ए एकाच भावात, एकाच भावात. नाही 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 घेत.
हां, कापसावाल्यानं तर काही जिनिंगवाल्यानं काही येऊन पाहिलं नाही तुमचं वावर कोण्या पद्धतीचं आहे म्हणून सर, बरोबर आहे की नाही?
हा, आणि बरोबर.
का तू येतो वावरामध्ये चक्कर मारायला,
नाही, त्याला काही घेणं देणं नाही.
बरोबर आहे का? हे आपल्याला दिसण्यात आहे फक्त, बरोबर आहे का?
हम्म.
पण आता दिसत जरी माझ्या वावरामध्ये घाण दिसत असेल, मग तुम्हाला खतं टा खतं टाका लागते ना. खत किती बार टाकता तुम्ही?
दोन तीन वेळा समजा, तीन वेळा.
तीन वेळेस तर टाकताच ना.
हा, तीन वेळा.
फवारणी किती बार करता?
चार पाच फवारणी, पाच.
पाच फवारण्या कमीत कमी, आहे की नाही?
हा.
आणि हे ब बखरपाळी किती राहते?
हो, खरं पाच सहा पाळ्या, पाच, हा, सहा पाळ्या.
पाच सहा पाळ्या. आता एकरचा हिशोब जर कधी म्हणलं समजा तर काय बा चालू आहे भाव आपल्या इथं? हजार रुपये एकर घेतेच ना, बरोबर आहे की नाही?
हा, सहा हजार ते गेले.
सहा हजार सहा पाळ्याचे गेले.
हा
आता औषधाचे पाहतो मी तुमचं आता कसं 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 करायचं.
हा,
निंदाला काय भाव जातो बरं? निंदाच काय भाव घेते?
तीनशे रुपये रोज.
तीनशे रुपये रोजाच सोडून द्या पसारा, पण असं उधड घ्यायचं म्हणलं तर तीन चार हजार रुपये लागतच नाही एकरला. आता चार हजार रुपये, मग दोनदा निंदणी करावं लागते.
हा हा, लागते चार हजार. हम्म. आठ गेले आठ हजार.
आठ हजार रुपये ते गेले.
हम्म.
सहा पाळ्याचे हे चौदा हजार गेले, बरोबर आहे का?
हो.
चौदा हजार हे गेले आणि हे चार हजार रुपये तुमचे याचे गेले. चौदा आणि चार अठरा हजार मेहनतीचे पहिले आता हे, बरोबर आहे का?
अठरा. हा, गेले अठरा.
अठरा हजार गेले आणि दोन हजार रुपये तुमचे सरकी तुम्ही उपटून बाहेर फेकून दिली, त्याचे दोन हजार गेले.
हम्म. हा हा,
झाला कंप्लीट वीस हजार रुपये.
गेले वीस हजार. हो, वीस झाले.
हां, आता आपण आपल्या शेतीमध्ये काय करणार माहिती आहे का तुम्हाला?
हां
आता हे बाराशे रुपयाचं काम केलं, बरोबर आहे.
हा, गेले बारा.
याच्यात कुठं नळी जमा केली नाही, कुठं काही नाही, कुठं काहीच नाही.
नाही, काहीच नाही. हम्म.
कापूस काढून गेलो, आता कुठं आता फिरून कुठं आलो, कापूस लावायला चालू ना आता डायरेक्ट, बरोबर आहे का?
हम्म. हा, कापूस लावा, बरोबर.
नळ्या जशाच तशा. हां, बाराशे रुपयामध्ये नुसते याला बेड मेकर बेड मेकरनं बेड दुरुस्त करून घेतलं आपण, बरोबर आहे का?
काहीच काम नाही करणार. झालं. हा हा.
बाराशे गेले आपल्या आता हे.
हो.
आता याच्यामध्ये आपण तणनाशक मारणार आहे.
हा,
हां, ते तणनाशक लय झालं ते एक हजार रुपयाचं तणनाशक राहील,
गेले बावीसशे.
बरोबर.
हा.
त्याच्यानंतर आपण दोनदा फक्त याच्यामध्ये राऊंडअप आणणार आहे पाच पाचशे रुपयाचं.
हम्म.
एक हजार रुपये ते गेले समजून घ्यायचे, दोन हजार दोन वेळेचे गेले, रोजदारा सगळं धरले आपण ते पैसे, तीन हजार रुपये झाला.
हा हा, तीन हजार झाले. हा हा,
एवढाच मेहनतीच खर्च झाला आपला.
बस.
हां, दुसरी काय मेहनत आहे आपल्याला?
काहीच मिळत नाही, बरोबर.
काहीच नाही, विषयच नाही.
जेवढं कापूस आहे तेवढं होणार, जेवढी तूर आहे तेवढं होणार.
नाही होतो का नाही ते आता ते तुम्हाला माहिती आहे ना.
नाही हो ना, हो ना, हो ना, बरोबर आहे.
आता तुम्ही शेजारीचे ना आमच्या, पाहत असताना तुम्ही बी असं काही थोडी ते तुम्हाला दिसत नाही. हां, कापूस तुमच्या इतकाच होत असेल ना मला बी.
जेवढं आहे तेवढं होणार. हो, कमी होत कापूस.
हां हां
बरोबर आहे भाऊ तुझं बोलणं.
हां हे फक्त आता हे दिसण्यावर नाही दिसण्यावरचा खेळ आहे फक्त, बरोबर आहे का?
हो, बस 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 बस. हम्म.
आता हे आमचं जे दिसू राहिलं तुम्हाला हे हे आता पूर्ण वावरात साडणार आहे, बरोबर आहे का?
हा. हम्म.
तुम्ही खताला तीनदा पा तीनदा खत टाकणार आहे.
हा.
मी पाळी फक्त, पाळीचा तर विषय नाही आपल्याकडे.
हम्म.
मी फक्त फवारणी किती केल्यात गेल्या वर्षी?
दोन.
दोन, बरोबर का?
हम्म.
आणि दोनदाच खत टाकलं होतं, ते बी किती किती टाकलं होतं, लगेच थोडं टाकलं होतं, पाहिलं होतं ना तुम्ही ते?
ओली ओली.
हां,
हम्म. बरोबर
मग तेवढ्या याच्यावर आपलं पीक आलं.
बरोबर तर चालेल बरं.
हां,
खरं आहे.
अशा पद्धतीने चालते शेती आपली. काय येड्यासारखी शेती करायची.
येड्यासारखी शेती करायची.
लय हुशार लोक शेती करून सनी कुठं जमणार आहे का आपल्याला ताळा?
नाही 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 काही.
हां.